AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम. नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. आज आपण पाहतोय चांदगुडेवाडी आंबे रस्त्याला एका चिंकारा जातीच्या हरणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भटकी कुत्री आसपास गोळा झालेली दिसत होती, त्यामुळे आम्ही प्रवास करताना थांबलो तर चिंकारा जातीच्या हरणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला दिसून आला. त्याच क्षणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन केला. वन विभागाचे अधिकारी तत्काल घटनास्थळी आलेले आहेत, तरी त्यांच्याकडून हरणासंदर्भातील थोडीशी माहिती जाणून घेऊ.
हॅलो, नमस्कार. 4 वाजता फोन आला महाडिक साहेबांचा, पाचपुते साहेब. मी तिथून मूर्तीवरून घटनास्थळीच आंबी मोरगाव रोड चांदगुडेवाडी रोडला पोचलो. हरण पाहताच आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. मी ताब्यात घेतो, PMला नेतो.